बैल झपाटला. लेखक रा.शं. शिंदे. खंडू पाटलांचे बैल खिलारी जातीचे होते. ते त्यांना प्रेमानं सरदार आणि दिलदार म्हणत. ते बैलांची उत्तम निगा राखत. त्यामुळं बैल नेहमी धष्टपुष्ट आणि जोमदार असत. खंडू पाटलांनी चाबकाचा खुळखुळा वाजवला की बैलांना इशारा मिळे. गाडीत कितीही ओझं असलं तरी ते गाडी भिंगरीसारखी पळवत. एके दिवशी पाटलांची गाडी शेतातून दौडत येत होती. गाडीत धान्याची पोती होती. वेशीजवळ गाडी येताच सरदार एकदम उभा राहिला आणि मटकन खाली बसला. झालं, खंडू पाटलांच्या तोंडचं पाणी पळालं. त्याने गाडीतून खाली उडी टाकली. मूठभर माती घेऊन बैलावरून ओवाळून टाकली. त्याच्या पाठीवर थाप मारली. सरदार, सरदार म्हणून शेपटीला हात घातला, पण सरदार काही उठेना. खंडू पाटलांचा बैल पळता पळता एकदम बसला. ही बातमी हा हा म्हणता गावभर पसरली. माणसांची तेथे गर्दी जमली. कोणी म्हणे बैल दृष्टावला, कोणी म्हणे भर दुपारची वेळ, बैल झपाटला. पाटलीन धावतच वेशीत आली. बैलाला पाहून ती झटकन शेजारच्या घरात गेली. बचकभर मिरच्या, चिमूटभर मीठ, काळा काळा बिब्बा लगबगीनं घेऊन आली. तिनं बैलांची दृष्ट काढली. राखेची चिमूट घेऊन खंडोबाच्या नावानं अंगारा लावला, पण सरदार काही उठेना. कसंबसं करून लोकांनी त्याला घरी आणलं. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, बैल उभा राहीना. काही खाईना पिईना. अनेक उपाय केले. मांत्रिकांचेही उपचार झाले. गुण काही आला नाही. पाटलांचा चेहरा काळजीनं काळवंडून गेला. त्यांना काही सुचेनासं झालं. तालुक्याला गुरांचा दवाखाना होता. दवाखान्याचे डॉक्टर हुशार होते. ते शेतकऱ्यांत मिळून मिसळून वागत असत. त्यांना खंडू पाटलांच्या बैलाची हकीकत समजली. ते बैलाला पाहण्याकरता पाटलांच्या घरी गेले. त्यांच्याबरोबर लोकांचा घोळका होताच. डॉक्टरांनी बैलाच्या पायांचे खूर लक्षपूर्वक पाहिले. त्यांनी जमलेल्या मंडळींना विचारलं, बैलाला काय झालं असावं? बहुतेकांनी सांगितलं, बैल झपाटला. डॉक्टर हसले. त्यांनी बैलाचा दुखावलेला पाय पकडून ठेवण्यास सांगितलं. आपल्या पेटीतून काही हत्यारं काढली. बैलाच्या पायात रुतलेला एक बारीकसा खिळा त्यांनी चटकन उपसून काढला. खिळा निघताच बैल पाय झाडत झटकन उभा राहिला. लोक डॉक्टरांकडं टकामका पाहू लागले. खंडू पाटलांना व त्यांच्या बायकोला अतिशय आनंद झाला.